80 92 97 सर्व सेमी फायनल थर्ड साठी आणि फोर्थ साठी तयारीला लागा. आवा अटकळे सोलापूरचा एक तुफानी मल्ल, त्याचा भाऊ ज्योतिबा, दोन्ही सख्खे भाव पक्के पैलवान, महाराष्ट्रच गाजवतायत, बरोबर का नाही? आणि पंकज पवार, अर्जुनवीर काका पवार यांचा पुतण्या, लढायचंय आणि म्हणून कोशिश करो. आक्रमकता.
ते देतात किती कॅमेरा आहेत की सगळीकडे.
65 किलो निखिल पवार लातूर, भरत पाटील कोल्हापूर जिल्हा निळपट्टी. 70 किलो थर्ड फोर साठी शुभम सावंत सोलापूर, निलेश शिरगुडी कोल्हापूर, तयारीला लागा.
फायनल.
पुणे मनपाचे कर्तव्यदक्ष असे कर्मचारी प्रकाशजी नवले साहेबांचं देखील आगमन झालंय. मनापूर्वक हार्दिक स्वागत.
चालेल, कुस्ती करा पैलवान, काहीतरी करा तरच कुस्ती. निर्धारित वेळेत 3-3 मिनिटाच्या तोंड राऊंड. मनन मल्लविद्येचा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद अखंड जागृत संघटन निर्माण झालं आणि तालुक्यात तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये संघटन निर्माण करून महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेनं कुस्तीवर्षी मामासाहेब मोहोळ आणि आदरणीय बाळासाहेबजी लांडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पैलवान आपले चमकू लागले. नॅशनल स्पर्धा असेल, राष्ट्रकुलचंही आयोजन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेनं 2008 साली बालेवाडी मुक्कामी केलं. जी महाराष्ट्र कुस्ती दंगल 2018 मग घराघरात मालिका बंद पडल्या. जी महाराष्ट्र कुस्ती दंगल भारतातली पहिली कुस्ती दंगल झाली आणि मालिकाही सुद्धा कुटुंबाच्या कुटुंब कुस्ती सुरू झाली. हा अखंड जगामध्ये ती पाहिली गेली कुस्ती दंगल. ही गरज आहे, कारण सुजान आणि बलवान याला महत्व आहे, शरीराला महत्व आहे, म्हणून पैलवान केला जो मान आहे.
बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो. रक्षण करणारे भारतीय जवान, भारतीय सीमेवर आणि आपलं पोलीस दल मजबूत शरीरयष्टी असावी लागते. या मातीतून निर्माण होणारे पैलवान अनेक मिलिटरीमध्ये, अनेक पोलीस दलात, अनेक रेल्वेमध्ये कुस्तीला दिलं पहा. आणि पहिले सेना केसरी गुंडाजी पाटील उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत प्रमोदनाना संयोजन कमिटीच्या वतीनं. कोल्हापूरवरून मंडळी आलेली आहेत. कोल्हापूर आणि हा 2001 साली छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमला सेना त्यावेळेस गुंडाजी पाटील हा मान मिळवला. महान मल्ल, महाराष्ट्र केसरी, अनेक मैदान आणि स्पर्धा गाजवणारे गुंडाजी पाटील. म्हणून पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. वा, असे संतती कार्य करायचंय, समाज कार्य करायचंय, तर अशा पद्धतीनं स्पर्धेचं आयोजन, विविध उपक्रम राबवून
सांगा की 2008.
हा सेना केसरी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्या स्पर्धेला उपस्थित आणि आपल्या सर्वांचे लाडके हिरो धर्मेंद्र हे त्या स्पर्धेला उपस्थित होते. असा ती सेना केसरी आता तेच सेना केसरीचं आयोजन आयोजकांनी नानांनी अतिशय उत्तम उत्कृष्ट नियोजन केलं. प्रमोद नाना भानगिरे शिवसेना पुणे शहर प्रमुख आहेत, माजी नगरसेवक आहेत. विकासाचं पर्व, कार्य करण्याची पद्धत, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व अशी महाराष्ट्रात असे सुपुत्र आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र सर्वांनी घडवला, कारण हा महाराष्ट्र जिजाऊंच्या संस्काराचा आहे, छत्रपती शिवरायांच्या विचाराचा, धर्मवीर संभाजी राजांच्या पराक्रमाचा, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीचा, महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतीचा आणि राजे महाराजांच्या पूर्वी विचारांचा हा महाराष्ट्र आहे. समतेचा प्रसार करणारा हा महाराष्ट्र. आणि हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्या तख्ताला,
सेना केसरी गुंडाजी पाटील पहिले सेना केसरी आखाड्यावरती येत आहेत. त्यांच्या समेत आहेत महाराष्ट्र केसरी अशोक माने पैलवान.
दिल्लीच्या तख्ताला एक घाम फोडणाऱ्या चिगरबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. मनोज शिवरायांचा.
भानगिरी यांच्या विनंतीला मान देऊन पहिले सेना केसरी गुंडाजी पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लावू नंतर पुढचे नक्की बोलवलं जाईल. हा
भानगिरी यांच्या वतीनं गुंडाजी पाटील उपस्थित सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
कुस्ती कुस्ती करा बैलवा पंकज आणि आबा अटॅकच पाहिजे. किती लोक पाहतायत, काहीतरी करायचं. डाव प्रतिडाव 3 मिनिटावर कुत्याला गेला तो काळ, गेला तो काळ. तासन तास चालणारं मल्लयुद्ध बेमुदत निकाली, तिकीट लावून आणि एकच मल्लयुद्ध गाजलं 6 मार्च 1965 खासबाग मैदान. राजर्षी शाहूराजांना कुस्तीसाठी जे कार्य केलं, पंजाबचे पैलवान महाराष्ट्रात आणले आणि त्या तोडीचे पैलवान निर्माण करण्यासाठी अनेक तलवी पैलवानांना खोराकही भरपूर दिला. मारुती मानेने मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि मास्टर चंदीराम आणि मारुती माने बेळगाव ती बरोबरीत कुस्ती. आता तो काळ बदलला, जगाबरोबर आपल्याला जायचंय. आणि शिवाजी स्टेडियमला अनेक मल्ल युद्ध गाजली गेली. हिरामन बनकर दामोदर म्हणले, नेहरू स्टेडियमला हिरामन बनकर आणि महाबली अर्जुन वीर सतपाल. 1/4/1980 नेहरू स्टेडियम, नरहरी चोरगे हिरामन बनकर. आता बाबा बानेकर येत, राजाभाऊ मयत. हा राजाभाऊ बरोबर का? 2 तास बेमुदत निकाली कुस्ती. उलटी उडी बहादर बाबा मानेकर राजाभाऊ मोहोळ. अनेक मल्लयुद्ध इतिहासात त्याची नोंद आहे. म्हणून आज ऑलिम्पिकच्या दृष्टीनं, आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या दृष्टीनं आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी पंकज पवार आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आबा आटकळे. पुरुषी 65 किलो ज्या गटाला.